तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चैत्र नवरात्र उत्सव माता महाकाली यात्रेविषयी माहिती तसेच चंद्रपूर ते आदिलाबाद यात्रा स्पेशल जादा बसेस दाखविले होते आणि यांच्याविषयी माहिती दिली होती. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रपूर ते नांदेड यात्रा स्पेशल जादा बसेस दाखवणार आहे आणि त्यांच्याविषयी माहिती देणार आहे. तर चला चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, नांदेड विभागातील सर्वच आगारातर्फे जे आहेत या यात्रा स्पेशल जादा बसेस सोडल्या जातात, ज्यामध्ये नांदेड, हदगाव, माहूर, किनवट, भोकर, मुखेड, बिलोली, देगलूर, कंधार या सर्व आगारातर्फे जे आहेत यात्रा स्पेशल जादा बसेस सोडले जाते. आणि यांच्या व्यतिरिक्त परभणी आणि यवतमाळ विभागातील जे आगारातर्फे जे आहेत प्रवाशाच्या मागणीनुसार जे आहेत या यात्रा स्पेशल जादा बसेस सोडल्या जाते. जसे की यावर्षी परभणी विभागातील गंगाखेड आगारातर्फे आणि यवतमाळ विभागातील उमरखेड आगारातर्फे जे आहेत जादा बसेस सोडले होते. परंतु दरवर्षी परभणी आणि यवतमाळ विभागातर्फे जादा बसेस सोडेल हे काही निश्चित नाही. त्यामुळे जे आहेत तुम्ही प्रवासाचे नियोजन करण्याच्या अगोदर तेथील बसस्थानकावर जाऊन विचारपूस करा. आणि चंद्रपूरवरून या ज्या जादा बसेस आहे या buses new English high school ground, ज्याला दर्गा ग्राउंड असेही म्हणतात, तिथून या बसेस नांदेड विभागातर्फे ऑपरेट केल्या जाते, ज्याची लोकेशन तुम्हाला पुढे स्क्रीनवर दिसत असेल. तसेच याच्या व्यतिरिक्त चंद्रपूर बसस्थानक येथून सुद्धा या ज्या जादा बसेस आहे या सोडल्या जातात, जे की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. तर मित्रांनो, हे आहेत चंद्रपूरमधून यात्रा स्पेशल जादा बसेस सुटण्याची लोकेशन आणि हे जे नियोजन आहे दरवर्षी जवळपास सारखंच असते. आणि ज्यांना कोणाला चंद्रपूर ते आदिलाबाद यात्रा स्पेशल जादा बसेसविषयी माहिती तसेच महाकाली यात्राविषयी माहिती जर पाहिजे असेल तर त्यांनी या सिरीजचा जो फर्स्ट पार्टवाला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी सर्व माहिती सांगितलेली आहे आणि त्याची लिंक जी आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सो तुम्ही तोही व्हिडिओ चेक करू शकता. तर चला आता एक एक करत मी तुम्हाला यात्रा स्पेशल जादा बसेस दाखवतो. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओतील पहिली यात्रा स्पेशल जादा बस आहे चंद्रपूर नांदेड बिलोली आगार नांदेड विभाग. अँड नेक्स्ट chandrapur nanded Kinwat आगार नांदेड विभाग. आणि त्याच्या बाजूची जी वीस शहात्तर होती ती मुखेड आगार नांदेड विभागाची होती. मुखेड आणि बिलोली आगाराच्या ज्या गाड्या आहेत त्या खोल विदर्भामध्ये येत नाही, परंतु दरवर्षी जे आहेत यात्रा स्पेशल जादामध्ये चंद्रपूरला मात्र येतात.
अँड नेक्स्ट चंद्रपूर नांदेड देगलूर आगार नांदेड विभाग. तर मित्रांनो, या ज्या नांदेड विभागाच्या सर्व आगारातर्फे ज्या यात्रा स्पेशल जादा बसेस सोडण्यात आले आहे, तर या सर्व बसेसचा जो चंद्रपूर ते नांदेडचा मार्ग आहे तो सर्व बसेसचा एकच मार्ग आहे. या ज्या जादा बसेस आहे या जादा बसेस चंद्रपूरवरून घुग्घुस, वणी, पांढरकवडा, पारवा, उनकेश्वर, माहूर, धानोडा, महागाव, उमरखेड, हदगाव, वारंगा फाटा मार्गे नांदेड जाते. नेक्स्ट वन मोर बिल्लोली आगार नांदेड विभाग चंद्रपूर नांदेड बस. आता लगभग दोन वर्ष झाले आहेत नांदेड विभागाच्या यात्रा स्पेशल जादा बसेस जे आहे ते याच मार्गे चंद्रपूर येऊन राहिले आणि चंद्रपूरवरून जाऊन राहिले आहे नांदेड. ही जी चंद्रपूरमधून निघून राहिलेली बस आहे ही बस भोकर आगार नांदेड विभागाची आहे, चंद्रपूर नांदेड बस. चला नेक्स्ट चंद्रपूर परभणी, परभणी आगार परभणी विभाग. मित्रांनो, हा जो आहे परभणी आगाराचा रेग्युलर शेड्यूलसुद्धा आहे, ज्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे. मित्रांनो, तुम्हाला जे व्हिडिओमध्ये गाडी दिसत आहे ही गाडी जी आहे ते रेग्युलर टायमिंगचीच गाडी आहे, परंतु सव्वा सात वाजता जे चंद्रपूरहून सुटणारी चंद्रपूर अंबाजोगाई बस आहे त्या बसला परभणी साईड जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त असल्यामुळे एवढे प्रवासी त्या गाडीमध्ये मावत नव्हते, त्यामुळे जे आहेत ही बस आली तसेच पुन्हा वापस जे प्रवासी होते ते घेऊन पुन्हा वापस परभणीसाठी निघाली यात्रा स्पेशल जादामध्ये. अँड नेक्स्ट नांदेड माहूर चंद्रपूर, माहूर आगार नांदेड विभाग.
And next Chandrapur Umarkhed, Umarkhed आगार यवतमाळ विभाग. आणि या बसचा जो मार्ग होता तो होता चंद्रपूर, भद्रावती, वरोरा, वणी, मारेगाव, यवतमाळ, आर्णी, महागाव, उमरखेड. आणि या व्हिडिओसह अकरा एप्रिल दोन हजार चोवीसला कॅप्चर केलेले सर्व व्हिडिओ संपले आहेत आणि इथून पुढे तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला कॅप्चर केलेले व्हिडिओ चालू होतील. महाकाली यात्रा स्पेशल जादा गंगाखेड, परभणी, चंद्रपूर, गंगाखेड आगार परभणी विभाग नाईन थ्री एट झिरो या बसच्या आजूबाजूच्या ज्या दोन्ही बसेस आहे या दोन्ही बसेस गंगाखेड आगार परभणी विभागाच्या आहे. आणि या बसेस या वर्षीच जे आहे चंद्रपूरला यात्रा स्पेशल जादामध्ये आले होते. आणि या बसेसचा जो मार्ग होता गंगाखेडवरून तो होता गंगाखेड, परभणी, हिंगोली, कळमनुरी, पुसद, दारव्हा, यवतमाळ, वणी मार्गे या बसेस चंद्रपूरला आल्या होत्या. नेक्स्ट चंद्रपूरमधून जे सुटून राहिली आहे ती चंद्रपूर नांदेड, नांदेड आगार नांदेड विभागाची बस आहे. वन मोर नांदेड आगार नांदेड विभागाची Nanded Chandrapur bus B S six Tata परिवर्तन. आणि जस्ट या बसच्या पाठीमागून येणारी जी आहेत ती कंधार आगाराची बस आहे, कंधार आगार नांदेड विभाग नांदेड चंद्रपूर बस. आणि ही बससुद्धा नांदेड आगार नांदेड विभागाची आहे, चंद्रपूर नांदेड यात्रा स्पेशल जादा. आणि पुढे जे तुम्हाला B S four M G परिवर्तन बस दिसेल ती बससुद्धा नांदेड आगार नांदेड विभागाचीच आहे.
नेक्स्ट नांदेड चंद्रपूर हदगाव आगार, नांदेड विभाग. तर मित्रांनो, ही या व्हिडिओमधील सर्वात शेवटची बस आहे. अजूनही काही बसेसचे व्हिडिओ क्लिप्स आहेत, परंतु तेच ते डेपो रिपीट करून मी हा व्हिडिओ मोठा नाही करत, त्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.